नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेच असेल, तर मग काही जणांच्या घरी सात दिवसाचा गणपती असतो, काही जणांच्या घरी अकरा दिवसांचा आणि काही जणां म्हणजे काही लोकांच्या घरी दीड दिवसाचा असतो. तर ज्यांच्या घरी गौऱ्यांचं आगमन होणार आहे मग त्यांनी मग कोणत्या सेवा करायच्या आहे, कारण गणपतीची स्थापना झाल्यानंतर पहिला गुरुवार आहे की ह्या गुरुवारी तुम्ही ह्या सेवा करा. आणि महालक्ष्मी म्हणजे गौरायांचं जे आगमन झालं आहे त्यांच्यासाठी पण हा खास व्हिडिओ आहे की त्यांनी मग ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा केल्यानंतर तर त्यांच्या घरातील जर काय अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होतील, इडापिडा टळून जाणार आणि नजारबाधा वगैरे झाली असेल एखाद्याच्या घराला म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीला तर ती पण दूर होते ह्या सेवेमुळं. तर ती कोणती सेवा करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मग काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत सगळ्यात अगोदर, कारण गुरुवारच्या दिवशी आपण इतर गुरुवारी पण उंबरठा लेपन करतोच, पण ह्या गुरुवारी काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यात थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. आणि मग हे टाकल्यानंतर बाहेर जे तुमच्या दरवाजाच्या बाहेरची जी जागा आहे तिथे तुम्हाला ते पाणी सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे काय होतं काही ठिकाणी म्हणजे गावी वगैरे आता जे ते आपण काय म्हणतो की सडा मारला जातो अंगणात, त्याचप्रमाणे मग बिल्डिंगमध्ये वगैरे राहत असेल तर मग तिथे जागा कमी असते, त्यामुळं आपल्या चौकटीच्या बाहेरच ते पाणी शिंपडायचं आहे. म्हणजे या पाण्याने काय होतं की जी नकारात्मक जी ऊर्जा आहे ती निघून जाते आणि मग घरात नेहमी चांगलं वातावरण राहतं. तर ते झालं चौकटीच्या बाहेर म्हणजे उंबरठ्याच्या बाहेरचं. मग त्या दिवशी काय करायचं आहे गुरुवारच्या दिवशी की हळदीचं लेपन करायचं आहे आणि हळदीचं लेपन करून उंबरठ्याला लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन तर हे सगळ्यांना माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नाही मग त्यांनी काय करायचं, एखाद्या वाटीत थोडीशी हळद घ्यायची आहे आणि गोमूत्र टाकायचं आहे, किंवा गोमूत्र नसेल तर गुलाबजल जरी टाकलात तुम्ही तरी हरकत नाही. आणि मग या ह्या गोष्टी टाकून मग तुम्हाला उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन झाल्यानंतर उंबरठ्याची पूजा पण करायची आहे. फुलं असतील तुमच्याकडे तर फुलं ठेवायची आणि अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. आणि मग हे झाल्यानंतर आपण दररोज तर देवपूजा करतोच, पण त्या दिवशी पण देव छान उजळून घ्यायचे आहे. देव उजळून झाल्यानंतर देवघर पण छान पुसून स्वच्छ करायचं आहे. हे प्रत्येक देवांना फोटोला वगैरे पुसून घ्यायचं आहे. आणि मग देवपूजा झाल्यानंतर आरती करायची आहे स्वामींची. स्वामींची आरती झाल्यानंतर आता गणपती तर असतोच सगळ्यांच्या घरी, त्यामुळे मग गणपतीची पण आरती करायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर मग त्या दिवशी तुम्ही आवर्जून पिवळा म्हणजे प्रसाद बनवायचा आहे, कारण गुरुवार आहे. आपल्या गुरूंना पिवळ्या रंगाचा प्रसाद जास्त आवडतो आणि पिवळी फुलं जास्त आवडतात. त्यामुळे मग ह्या दिवशी तुम्ही तुमच्या काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यासाठी पिवळ्या रंगाचा वापर करा आणि पिवळे पदार्थ मग तुम्ही त्या दिवशी मंदिरात गेलात किंवा तुमच्या जवळपास गणपतीचं मंडळ वगैरे असेल तर त्या मंडळात नाही का रवा बनवा किंवा मोदक पिवळ्या रंगाचे बनवा किंवा मग केळी केळी पण तुम्ही देऊ शकता पिवळ्या रंगाचं दान म्हणून. मग ह्या गोष्टी तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. मग ते झाल्यानंतर मग तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची जी सेवा करायची आहे तर ते काय करायचे आहे, एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे आरती वगैरे झाल्यानंतर, तुमची पूजा झाल्यानंतर सगळ्यात पहिलं असं नाही की तुम्हाला त्यासाठी जपमाळ वेगळी पाहिजे किंवा जपमाळच पाहिजे. जपमाळ नसली तरी पण तुम्ही जप करू शकता. ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजे काय तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा अगोदर मनात म्हणजे गणपती बाप्पा पुढं म्हणा किंवा स्वामींपुढं म्हणा, मग तुमची इच्छा बोलायची आहे आणि मग सगळ्यात पहिला ओम गण गणपते नमः हा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. तो जप झाल्यानंतर मग तुम्हाला आपण प्रत्येक म्हणजे दररोजच ज्या सेवा करतो त्याचप्रमाणे गुरुवारी अजून जास्त सेवा करतो, तर मग स्वामींचा पण जप करायचा आहे, श्री गुरुदेव दत्त यांचा पण जप करायचा आहे. आता काय होतं, बऱ्याच जणांना महा गौराईचं किंवा महालक्ष्मीचे काम असतं, घरात आवराआवर असते, सजावट असते, त्यामुळं मग गुरुवारच्या दिवशी ह्या सेवा त्यांना जास्त स्वामींच्या करायला जम जमत नसेल तर त्यांनी मग एक वेळा जप केला तरी हरकत नाही. जप झाल्यानंतर पण ह्या दोन गोष्टी म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या, ते म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा अध्याय तुम्ही नक्की वाचा, कारण हा गुरुवारचा दिवस आहे आणि गणपती बाप्पाचे आगमन आहे. जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल किंवा अजून कोणती अडचण असेल किंवा आजारपण, कोणतीही समस्या असेल तर ती स्वामींपुढं किंवा गणपती बाप्पा पुढं बोला आणि मग गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय तुम्ही आणि अठरावा अध्याय नक्की वाचा. कारण इतर अध्याय वाच वाचले नाही तरी चालेल, पण हे दोन अध्याय गुरुवारच्या दिवशी तुम्ही आवर्जून वाचन करा. म्हणजेच काय होईल, हे अध्याय वाचन केल्यानंतर जी पण काय तुमची अडचण आहे ती अडचण दूर होण्यास मदत होते. मग ह्या ज्या सेवा आहेत ह्या सेवा फक्त गुरुवारी करायच्या आहेत. म्हणजेच काय होतं की एकतर गणपती बाप्पाचे पण आगमन झाले आहे, परत त्यात गुरुवार पण आला आहे आणि मग त्यात गौराईंचं पण आगमन झालं आहे. म्हणजे हे तिन्ही योग जुळून आले आहेत. त्यामुळं मग ह्या गुरुवारी तुम्ही ह्या ज्या सेवा कराल तर ह्या सेवांचं पण तुम्हाला फळ मिळतं आणि आपल्या गुरूंचा पण हात आपल्या पाठीशी नेहमी राहतो आणि गुरूंची पण आपल्याला साथ असते. त्यामुळं मग गुरुवारी ह्या सगळ्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. त्यामुळं मग ह्या सेवा केल्यानंतर जे आपण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होतील. आणि मग तुम्हाला शक्य होत असेल तर त्या दिवशी तुमच्या जवळपास मंदिरात म्हणा किंवा मठात म्हणा किंवा गणपतीचं मंडळ असेल तर मंडळात तुम्हाला काही पण पदार्थ दान करता येत असेल तर ते तुम्ही दान करा. अन्नदान केल्याने त्याचं पुण्य खूप मिळतं. त्यामुळे मग अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं. मग घरात कशाचीच कमतरता भासत नाही, कधीच कोणत्या गोष्टीची घरात कमी कमतरता पडत नाही. त्यामुळं मग अन्नदान तुम्ही नक्की करा. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मग तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया टाईप करायला विसरू नका. तर परत एका नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.